श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मराठी वर्षातील शेवटची अमावस्या जी सोमवारी आलेली आहे, म्हणून तिला सोमवती अमावस्या म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला दही भाताचे उपाय करायचे आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही भाताचे 4 उपाय सांगणार आहे. तुम्ही तुमच्या समस्येनुसार ते उपाय करू शकता. कोणत्या समस्येसाठी दही भाताचा आपण कशा प्रकारे उपाय करायचा, तसेच कोणत्या चुका करायच्या नाहीत, तर हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. मराठी नवीन वर्षाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि त्या अगोदर फाल्गुन महिन्याची जी अमावस्या आहे तर या अमावस्येला आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. आणि ही जी अमावस्या आहे तर ती 8 एप्रिलला आलेली आहे. तर या दिवशी तुम्हाला काही ठिकाणी दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता आपण हे उपाय का का करू शकतो, तर हे उपाय तुम्ही जर वास्तुदोष असेल तर करू शकता. मुलांना नजरबाधा झालेली असेल, नजरदोष असेल तरीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. त्याप्रमाणेच हे जे उपाय आहेत तर ते आपण पितृदोषासाठी सुद्धा करू शकतो. त्याप्रमाणेच तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला जर काही तुमच्या आयुष्यामध्ये समस्या असतील, घरामध्ये वादविवाद, कलह, तर या गोष्टी जर होत असतील, मतभेद होत असतील तरीसुद्धा तुम्ही दही भाताचा हा उपाय करू शकता. बऱ्याच वेळेला असे होत असते की अमावस्या आली की आपल्या घरामध्ये काही ना काही कारणावरून मतभेद होत असतात आणि मग त्याचं रूपांतर भांडणामध्ये होत असतं. तर असं जर तुमच्या घरामध्ये सुद्धा घडत असेल तरीसुद्धा तुम्ही दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता हे 4 उपाय आपण कसे करायचे, दही भात नक्की कशा प्रकारे ठेवायचा हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला करायचा आहे उपाय तो म्हणजे पितृदोषासाठी. आपल्याला जर पितृदोष असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही, घरातील मुलांची जी लग्ने आहेत तर ती लवकर होत नाहीत, तसेच घरामध्ये मूलबाळ होण्याला सुद्धा प्रॉब्लेम येतात. तर ही सर्व लक्षणे पितृदोषाची असू शकतात. आपले पितर जर आपल्यावरती नाराज असतील, त्यांची जर एखादी इच्छा अपूर्ण राहिली असेल किंवा त्यांचं एखादं कार्य करताना आपल्याकडून जर काही कमी राहिली असेल तरीसुद्धा आपल्याला पितृदोष लागू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय आहे तर तो सकाळी 12पर्यंत तुम्ही करू शकता. सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आपला उंबरठा जो आहे तर ते पितरांचे स्थान असते आणि आपण जेव्हा उंबरठ्यावरती पाणी शिंपडतो तर तेव्हा आपले पितर जे आहेत तर ते पाणी ग्रहण करतात आणि तृप्त होतात. तुम्ही रोजसुद्धा उंबरठ्यावर पाणी शिंपडू शकता आणि अमावस्येला तर आपल्याला आवर्जून हे पाणी शिंपडायचे आहे. यानंतर तुम्हाला जेव्हा हा उपाय करायचा आहे तर त्या अगोदर तुम्हाला भात शिजवायचा आहे.
परंतु हा भात शिजवताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यामध्ये बिलकुल आपल्याला मीठ किंवा तेलाचा वापर करायचा नाही. अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे आणि तांदूळसुद्धा तुम्ही न धुता जरी या भातासाठी वापरले तरी चालतील. आणि आपण जो भात शिजवणार आहे तर फक्त आपल्याला मूठभर तांदळाचा भात शिजवायचा आहे. हा भात आपण इतर कोणत्याही गोष्टीसाठी वापरायचा नाही. त्यानंतर हा भात शिजवल्यानंतर थंड होऊ द्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आंबटसर जे दही आहे तर ते मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे हा दही भात मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्ही एका वाटीमध्ये भरून घ्यायचा आहे. आणि आपल्याला या दही भाताची पिंड जी आहे तर ती पत्रावळीवरती किंवा केळीच्या पानावरती ती जी वाटी आहे तर ती पालथी करायची आहे आणि अशा प्रकारे दही भाताची पिंड बनवायची आहे. आणि तुम्हाला हा दही भात तुमच्या छतावरती, टेरेसवरती किंवा गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला शक्य असेल तर छतावरती ठेवायचा आहे, परंतु छतावरती ठेवणे जर शक्य नसेल तर तुम्ही अंगणात, गॅलरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर हा दही भात आपण कावळ्याच्या नावाने ठेवायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला साखरेचं पाणी सुद्धा ठेवायचं आहे. एका दुसऱ्या वाटीमध्ये साखरेचं पाणी ठेवू शकता. आता जर तुम्हाला केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती हा दही भात ठेवणे शक्य नसेल तर मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये सुद्धा हा दही भात ठेवू शकता. कावळा जर तुमच्या दारात येत असेल तर तो हा दही भात खाईल किंवा जे पक्षी आपल्या दारामध्ये येत आहेत तर ते हा जो दही भात आहे तर ते खातील. परंतु हा दही भात जर कोणीच खाल्ला नाही तर आपल्याला दुसऱ्या दिवशी हा दही भात एका ठिकाणी विसर्जित करायचा आहे. एखाद्या झाडाखाली मातीमध्ये तुम्ही विसर्जित करू शकता किंवा तुम्ही तसाच ठेवून दिला तरी चालेल, परंतु हा दही भात कोणीही ओलांडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हा झाला पहिला उपाय की आपण पितृदोषासाठी करायचा आहे. यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे वास्तुदोषासाठी. आपल्या वास्तूला जर काही दोष असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा प्रकारेच दही भात हा शिजवायचा आहे, मीठ न घालता शिजवायचा आहे आणि हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला करायचा आहे. त्यावेळेला हा दही भात आपल्याला आपल्या घराभोवती शिंपडायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. दही भात घराभोवती शिंपडायचा. ज्या ठिकाणावरून तुम्ही सुरुवात करणार आहात तर त्या ठिकाणापर्यंत असा गोलाकार आपल्या घराभोवती आपल्याला हा दही भात शिंपडायचा आहे. आणि घरात येताना हातपाय धुवून आणि ज्या वस्तूमध्ये तुम्ही हा दही भात घेतलेला आहे म्हणजे प्लेटमध्ये घ्या, डिशमध्ये घ्या, तर ते जे भांडं आहे तर ते सुद्धा स्वच्छ करून आपल्याला आत घरामध्ये आणायचं आहे. कारण तुम्ही हा उपाय करण्या अगोदरच तुम्हाला एक बादलीभर पाणीसुद्धा बाहेर ठेवायचं आहे, ज्यामुळे सर्व नकारात्मकता, सर्व दोष बाहेर निघून जातील. म्हणूनच आपल्याला हातपाय धुवूनच घरामध्ये जायचं आहे. तर हा झाला वास्तुदोषासाठीचा उपाय. तुमची जर मुले सतत किरकिर करत असतील, मुलांना जर नजरबाधा झालेली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक मूल असेल किंवा एकापेक्षा जास्त असतील तर सर्वांसाठी हा उपाय करू शकता. त्या मुलांना पूर्व दिशेला तोंड करून तुमच्या मुख्य दरवाजासमोरच बसवायचं आहे. तुम्ही मुख्य दरवाजामध्ये सुद्धा बसवू शकता. आणि यानंतर 7 वेळेला हा दहीभात त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत अशा प्रकारे आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे. आणि हे सर्व करताना काहीही बोलायचं नाही, फक्त माझ्या मुलाची नजरबाधा निघून जावो असं तुम्हाला तुमच्या मनामध्येच बोलायचं आहे. आणि यानंतर हा दही भात जो आहे तर तो घरापासून थोडं लांब जाऊन कोणीही ओलांडणार नाही, कोणाच्याही अंगावरती पडणार नाही, तर अशा प्रकारे आपल्याला हा दही भात फेकून यायचा आहे. तर हे आपण मुलांना जर नजरबाधा झालेली असेल तर अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये जर सतत कलह होत आहेत, वादविवाद होत आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दही भात घ्यायचा आहे आणि हा उपायसुद्धा संध्याकाळीच करायचा आहे. तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजावरून 7 वेळेला आपल्याला हा दही भात ओवाळून घ्यायचा आहे. त्याप्रमाणेच तुम्ही तुमच्या घरातील ज्या भिंती आहेत तर त्या चारही भिंतींना या दही भाताचा स्पर्श करायचा आहे. तुमच्या घराचे जे कोपरे आहेत तर त्या 4 कोपऱ्यांना जरी तुम्ही या दही भाताचा स्पर्श केला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर मुख्य दरवाजावरून अगोदर सांगितल्याप्रमाणे 7 वेळेला ओवाळून हा दही भात घरापासून थोडं लांब जाऊन आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या समस्येनुसार दही भाताचे हे उपाय करू शकता आणि हे उपाय करताना ते कोणालाही सांगायचे नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, आपल्याला अळणी भातच या उपायासाठी वापरायचा आहे आणि या उपायासाठी आपण जो भात वापरणार आहोत तर तो फक्त या उपायासाठीच वापरायचा आहे, तो आपण स्वतः खायचा वगैरे नाही. तर यासुद्धा गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येक अमावस्येला सुद्धा हे उपाय करू शकता. दही भाताचे जे उपाय आहेत तर ते अगदी पूर्वीपासून चालत आलेले उपाय आहेत आणि या उपायाने नक्कीच नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये आपल्याला बदल जे आहेत तर ते पाहायला मिळतात. तसेच आता मराठी जे वर्ष आहे तर ते सुद्धा संपणार आहे, त्यामुळे नवीन वर्षाचे स्वागत आपल्याला उत्साहाने करायचे आहे. तर तुम्ही नक्कीच या अमावस्येला हे जे उपाय आहेत तर ते तुमच्या समस्येनुसार करून पाहू शकता.